नमस्कार, तुम्हाला माहित आहे का तुम्ही जेवणामध्ये वापरत असलेला साधा बटाटा हा कुठून आला असेल आणि याने पुऱ्या जगाचा इतिहास कसा बदलला? चला बघूया त्या व्हिडिओमध्ये. हा बटाटा हा युरोप किंवा आशिया किंवा उत्तर अमेरिकेकडील नाही, तर हा दक्षिण अमेरिकेकडील अँडीज ह्या पर्वतरांगेमध्ये सापडायचा. तर मित्रांनो, हा जो बटाटा आहे ना तो मित्रांनो सर्वसाधारण पेरू किंवा बोलिव्हियाच्या परिसरात याची शेती केली जात होती. तर मित्रांनो, दहा हजार वर्षापूर्वी ह्या बटाट्याचा महत्वाचा प्रवास सुरू झाला सोळाव्या शतकात. तर मित्रांनो, सतराशे पन्नासच्या दशकात स्पॅनिश शोधकांनी हा कंद युरोपमध्ये आणला आणि सुरुवातीच्या काळामध्ये त्याला फारसा प्रतिसाद मिळाला सुद्धा नाही. लोकांना हा बटाटा विषारी वाटू लागला. काहींनी याला सैतानाचे फळ असे सुद्धा नाव दिले. तर काही लोकांनी हा बटाटा बागेमध्ये शोभेची वनस्पती म्हणून लावायला सुरुवात केली. पण हा बटाटा खाण्यामध्ये येण्यासाठी बराच काळ जावा लागला. तर नंतर बटाटा हा महत्वाचा का वाटू लागला, कारण त्याची उत्पादन क्षमता आणि पोषण क्षमता. बटाटा हा कमी जागेमध्ये येतो आणि मित्रांनो त्या जीवनसत्वे किंवा प्रोटीन हे जादा असतं, म्हणून मित्रांनो बटाटा हा नंतर लोकांना खूप महत्वाचा. त्यानंतर मित्रांनो आयर्लंड आणि पर्शिया मध्ये बटाटा हे मुख्य खाद्य बनले. त्यानंतर युरोपमध्ये लोकसंख्या प्रचंड वाढली आणि औद्योगिकरणाला चालना मिळाली. मित्रांनो, बटाटा ह्या एकाच पिकावर अवलंबून राहणे हे धोक्याचे ठरले, कारण अठराशे चाळीसच्या दरम्यान बटाट्यावरती करपा म्हणजे पोटॅटो ब्लाइट हा आजार पडला आणि एकाच पिकावर न अवलंबून राहण्याचा धडा शिकायला मिळाला. तर त्यानंतर बटाट्याने आपली जागा कायम ठेवली. मग तुम्ही म्हणाल की हा भारतामध्ये कधी आला? तर मित्रांनो, पोर्तुगीजांनी हा बटाटा भारतामध्ये आणला. त्यानंतर काही इंग्रज अधिकाऱ्यांनी हा बटाटा भारतामध्ये आणला. नंतर हळूहळू बटाट्याने आपले प्रत्येक स्वयंपाकघरात स्थान पक्के केले आणि प्रत्येक जागतिक पदार्थामध्ये मित्रांनो आता बटाटा वापरला जातो. आता जागतिक अन्न पदार्थामध्ये बटाट्याने चौथे स्थान मध्ये स्थापन केलेले आहे. मित्रांनो, हा होता एका साध्या बटाट्याचा दहा हजार वर्षापूर्वीचा ऐतिहासिक प्रवास. मित्रांनो, आता जेव्हा तेव्हा तुम्ही जेव्हा बटाटा खाणार ना तेव्हा हा प्रवास एकदा नक्की आठवा. आणि जर तुम्हाला असेच महत्वपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर नक्की करा आणि या साध्या बटाट्याला लाईक करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.